जो जो शिवसेनेशी गद्दारी करतो त्याच्या आयुष्यामध्ये राजकीय वाटोळं झाल्याशिवाय राहत नाही. या शहरामध्ये तेच झालेलं आहे, या शहरामध्ये सुद्धा तेच झालेलं आहे. इतक्या प्रमाणात झालं की खासदारकीला उभं राहण्याची हिंमत त्यांच्यामध्ये राहिलेली नाहीये. मला वाटतं काही आमदारकीला उभं राहणार नाही बहुतेक. आयुष्यभर ज्यांनी स्वतःचं घर भरण्याचं काम केलं, जी जी पदं होती ती सगळी फक्त आणि फक्त आपल्या घरामध्ये दिली. त्यामुळे आज काँग्रेस आणि NCPचे नगरसेवक तुम्ही पाहत असाल, सगळ्या भागातले कार्यकर्ते भाजपा, शिवसेना, RPIचे, एकही नगरसेवक त्यांचा मनापासून काम करत नाही, एकही नगरसेवक 10 रुपये खर्च करत नाही. परिस्थिती आहे. तुम्ही कुणीतरी या परांजपेला पाहिलेलं आहे का? कुणीच पाहिलेलं नाही. मी तर सांगितलं त्या दिवशी की मी आयुक्त होतो, ते खासदार होते, मला 5 मिनिट एकदा हा मनुष्य फक्त विष्णुदासमध्ये दिसला आणि या शहरामध्ये त्यांनी 1000 रुपयाचं सुद्धा काम केलेलं नाही.
ठाणे लोकसभा मतदारसंघातील शिवसेना भाजप रिपाई महायुतीचे उमेदवार राजन विचारे यांच्या प्रचारार्थ मेळाव्यांमध्ये नेते आणि पदाधिकाऱ्यांकडून नवी मुंबई राष्ट्रवादीवर आणि त्यांच्या नेत्यांवर करण्यात येणाऱ्या गंभीर आरोपांचा राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अनंत सुतार आणि महानगरपालिकेतील सभागृह नेते रवींद्र इथापे यांनी चांगलाच समाचार घेतला आहे.
मी फक्त विजय नाटा साहेबांना एवढंच सांगतो, तुम्ही आमच्याकडे लक्ष देऊ नका, आमच्यामध्ये लुडबुड करण्याचा प्रयत्न करू नका, पैशाच्या खर्चाच्या बाबतीत बघू नका. मी तुम्हाला हे सांगतो, पहिला शिवसेना शाखा वाशीचे जे भाडं भरायचं आहे ना, त्या भाड्याचं पहिला भाडं भरायचं पहिला ठरवा, तुमचं कोण भाडं भरणार आहे. तुम्हाला भाडं भरता येत नाही त्या कार्यालयाचं, आणि तुम्ही आमच्या राष्ट्रवादी पक्षाच्या उमेदवाराचं खर्चाच्या बाबतीत तुम्ही हिसाब किताब मागताय. पहिला स्वतःचं बघा, स्वतःच्या बुडाखाली किती कालोख आहे, आणि मग आमच्याकडे बघायचा प्रयत्न करा. आम्ही किती खर्च करायचा, काय करायचा, त्यासाठी आम्हाला तुमच्या मार्गदर्शनाची गरज नाही. कुस्ती घेता का बोला, कुस्ती घेता का आमच्या उमेदवाराबरोबर? दुबला म्हणजे काय आला? दुबला म्हणजे नक्की कशावर दुबला म्हणताय तुम्ही? आमचा उमेदवार शिकलेला आहे, दुबला आहे. आमचा उमेदवार चांगला भरकम आहे, दुबला आहे. कशाला दुबला म्हणताय तुम्ही? कशाला दुबला कशाला म्हणताय? कशाच्या बाबतीत दुबला आहे ते पहिला सांगा. तुमच्या उमेदवाराचं बघा पहिल्यांदा. आम्ही संपूर्ण नवी मुंबईत फिरतोय, अजून आमचा लोकांना विचारतो आम्ही मीटिंगमध्ये खासदार कोण, तर अजूनही लोक संजीव नाईक सांगतात.
आपल्याला कल्पना आहे की गेल्या महिनाभरापूर्वी ज्यावेळेस कुठेही प्रचाराची सुरुवात नव्हती तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा 10 ते 12 हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये राफा नाईकच्या मैदानामध्ये प्रचंड असा मेळावा झाला.
त्या ठिकाणी आदरणीय नाईक साहेबांनी पवार साहेबांच्या समोर त्या ठिकाणी सांगितलं, या ठिकाणी आनंद परांजपे उभा नसून स्वतः गणेश नाईक उभा आहे. तेव्हापासून कार्यकर्त्यांनी जी झोड घातलेली आहे, कोण कोणत्या सभेमध्ये काय बोलतो आम्हाला माहिती नाही, परंतु या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून पहिली फेरी पहिली होऊन गेली. पहिली फेरी म्हणजे जेणेकरून वार्डातले जे पदाधिकारी, महत्त्वाचे पदाधिकारी आहेत, बूथ कमिट्यांचे सदस्य, त्यांची बैठक होऊन गेली. आता त्या ठिकाणी संजीव नाईक, सागर नाईक, जयवंत सुतार महापौर किंवा आनंद सुतार किंवा आम्ही लोकांनी पहिल्या फेरीच्या नंतर आता या ठिकाणी उमेदवाराची आज सकाळपासून तुम्ही पाहिलं असेल की CBD, सीओड, त्याच्यानंतर फेज 2 अशा प्रत्येक ठिकाणी जवळजवळ 400-500 ब्लॉकच्या आमच्या मिटिंग होत आहेत. काल जी मिटिंग झाली माझ्याच वॉर्डात झाली, त्याच्यामुळं तुम्ही सांगण्यापेक्षा मला सगळं माहिती आहे त्या ठिकाणी किती लोकं होती, काय होती. आणि या ठिकाणी जर पैशाचा उमेदवार, पैशाच्या बाबतीत त्या ठिकाणी कोण काय बोललं असेल, नाईक साहेब हे असे लढवय्ये नेते आहेत, त्या ठिकाणी कोणतेही बाब ते पाहत नाही. नाईक साहेबांनी एक पाऊल पुढं मागं घेतलं म्हणजे याचा अर्थ असं होत नाही की त्या ठिकाणी पैसे बाबतीत. आणि आमच्याही आनंद परांजपेची निवडणूक नाईक साहेबांनी ज्या पद्धतीने खांद्यावरती घेतलेली आहे, या ठिकाणी कार्यकर्त्यांनी डोक्यावरती घेतलेली आहेत. या ठिकाणी कोणत्याही पैशाचा संबंध या ठिकाणी येत नाही आणि आपले कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते कोणाच्याही पैशाच्यावरती राहिलेले नाहीत, ते स्वतःच्या खिशातून पैसे टाकून या ठिकाणी आनंद परांजपे यांचा प्रचार करत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाची जी तळागाळातून चाललेली प्रचाराची मोहीम आहे ही पाहून समोरच्या लोकांना धडकी बसलेली आहे की या ठिकाणी आपलं आता काही खरं नाही, म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळे त्यांचं हे वक्तव्य आहे.
कॅमेरा पर्सन प्रकाश धोपे सोबत मी सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, नवी मुंबई.